शारदीय नवरात्र उत्सवात सातव्या दिवशी रविवारी कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची श्री षोडशी त्रिपुरसुंदरी रूपात आकर्षक पूजा अजिंक्य मुनीश्वर, सचिन गोडखिंडीकर, आर्चित चिटणीस आणि रोहन परांडेकर, निलेश ठाणेकर या श्री पूजकांनी आपल्या सहकारी समवेत ही पूजा बांधली. करवीर महात्म्य ग्रंथातील पौराणिक संदर्भानुसार ही पूजा मांडण्यात आल्याचं श्री पूजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. रविवारी पावसानं उघडीप दिल्यानं अंबाबाई मंदिरात भाविकांची पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत मोठी गर्दी झाली होती. नवरात्रीत प्रथमच मंदिराशेजारी असलेल्या शेतकरी संघाच्या हॉलमधील दर्शन रांगेपर्यंत भाविकांची गर्दी सायंकाळी उशिरापर्यंत दिसून येत होती. यासह महालक्ष्मी मंदिर परिसरात असलेल्या तुळजाभवानी, क्षेत्रपाल रंगभैरव, देवी पद्मावती, जवाहरनगर येथील रेणुका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नवदुर्गा दर्शनाच्या केएमटीसह खाजगी वाहनातूनही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात इच्छुक उमेदवार आणि भाविकांच्या आणि विशेषतः महिलांच्या दर्शनाची सोय व्यक्तिगत लक्ष घालून करण्यात आली होती.